आता वातावरण तर सारखंच आहे.
बर.
पण आता महाराजांचं सीट येणार.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमदारपणे सुरू आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान संपन्न होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतमोजणी संपन्न होणार असतानाच फलटण नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मनामध्ये कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, त्याचबरोबर कोणाला नगरसेवक बनवायचं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण शहरातील वेगवेगळ्या भागातून नागरिकांचे मत आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या भावना काय येत आहेत, त्यांच्यामधून विकास कामं कोणते अपेक्षित आहेत, त्याचबरोबर त्यांना नगरसेवक कोणाला बनवायचंय, नगराध्यक्ष कोणाला बनवायचंय हे आपण जाणून घेऊया. तर चला भेटूया आपण नागरिकांशी. 9 नंबर.
9.
कुठं आला तो?
पलीकडच्या.
पलीकड.
हा.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
उमेदवार शिवसेनेकडून अनिकेत राजे नाईक निंबाळकर.
बर.
छत्रीकडून कल्पनाताई मदने.
बर.
आणि हाताच्या पंजाकडून पंकजराव पवार सर.
बर. कसं काय यंदा 9 वर्षानंतर निवडणूक होती या?
लेट झालं थोडं.
लेट झाले?
हम्म.
कशामुळे लेट झाले?
आता काय चालायचं, जनता थोडक्यात कारणीभूत म्हणावी लागेल.
होय.
हा.
जनता कशामुळे?
आपण चांगला पक्ष म्हणा नाही तर चांगला नेता निवडून दिला तरच विकास होणार आहे फलटणचा.
हा हा
अन्यथा जसं आहे तसं चालत राहिलं.
कोण चांगला नेता आहे?
हम्म?
नेता?
ती नाही सांगू शकत, इलेक्शन होतपर्यंत नाही सांगू शकत.
घासून का हो?
होणार की.
कशामुळं?
जनतेला कळतंय ना कोण काम करणार आहे आणि कोण रखडावणार आहे.
हा.
यंदा तर काय बघू आता कसं काय जनता ठरवल तसं.
होय. कशामुळं?
काय आता जनतेच्या पुढे कोण चालतंय का कोणाचं?
कुठल्या प्रभागात आहे तुम्ही?
आम्ही 4 मध्ये.
4 नंबर मध्ये कोण आहेत उमेदवार?
4 मध्ये महाराजांकडून हे आहेत रुपाली जाधव आहेत.
बर.
आणि इकडून हे आहेत पप्पू शेख.
बर. नगराध्यक्ष पदाला कोण आहे?
नगराध्यक्ष पदाला अनिकेत बाबा आहेत.
बर.
आणि इकडून शमशेर दादा आहेत.
बर.
आता वातावरण तर सारखंच आहे.
बर.
पण आता महाराजांचं सीट येणार.
होय.
हो.
कशामुळं?
काय त्यांचं गावात पहिल्यापासून आहेच ना चांगलं आहे.
कोण कोण उमेदवार आहेत 3 नंबर मध्ये?
3 नंबर मध्ये आमच्याकडे तर जितेंद्र सरगर आहे आणि ननवरे आहेत.
हा. ननवरे.
आणि तिकडं सर आहेत.
हा.
आईवळे सर.
हा.
आणि
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
नगराध्यक्ष आहे समशेर दादा.
हा.
अनिकेत राजे.
हा.
इथं समशेर दादा शिवाय दुसरं कोणच इजे होणार नाही.
कशामुळं?
त्यांची काम आहे दादांची.
होय.
आणि सगळ्या गोरगरिबांना धरून चालतेत ती.
काय काय कामं केली?
अहो आता रोडची कामं चाललेत, बरेच कामं चाललेत त्यांची.
बर.
काही नसताना कामं चाललेत, मग आल्यावर तर किती करतील ती?
होय.
मग
पण
कसं
काय होईल 3 तारखेला?
काय आमचा विजय नक्कीच होणार, त्याचा काय विषय नाही समशेर दादाचा.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय यंदा, काय कुठल्या प्रभागात आहे?
4 नंबर मध्ये.
4 नंबर मध्ये कोण आहेत उमेदवार?
रुपाली जाधव.
अजून?
अनिकेत रामराजे.
बर, अजून?
पप्पू शेख अजून.
बऱ्याच वर्षांनी निवडणूक होती, कसं काय?
काय आता जर चाललेलं त्याच्या शासनाच्या
कशामुळे ही निवडणूक उशिरा होती?
काय आता शासनाच्या प्रमाणे काय शासनाला काय झालं?
होय, कोणाची हवा आहे काय?
इथं अनिकेत रामराजे.
कशामुळं?
कामं केलेली आहेत आमच्या वॉर्डमध्ये भरपूर.
काय काय कामं केली?
सगळे रस्ता, पाण्याची सोय, गटर, भुयारी मार्ग केलेले आहेत.
हा. बर.
असं काय नाही.
होय.
गोरगरिबांच्या मदतीला कधी बी उभे आहेत.
होय, काय असेल निकाल 3 तारखेला?
अनिकेत राजेचा तर निकाल 3 तारखेपर्यंत.
होय.
3 तारखेला समजूल आता.
हे कुठल्या प्रभागातला आहे?
4 नंबर.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
अनिकेत राजे.
बर.
अझरुद्दीन शेख.
बर.
रुपाली जाधव.
बर.
हा.
काय कुणाची हवा आहे?
हवा आता बघू.
होय.
आता सांगून काय उपयोग आपलं?
आताच नाही.
आता निकाला बाबतीत.
निकाल 3 तारखेला.
4.
4 मध्ये कोण आहेत उमेदवार?
रुपाली सुरत जाधव.
अजून?
पप्पू भाई शेख.
अजून?
अनिकेत राजे.
बर, अजून?
एवढंच. 3 मध्ये, 4 मध्ये.
होय. कस काय, कुणाची हवा आहे काय?
अनिकेत राजेंची.
कशामुळं?
आहे राजांची, रामराजेंची पहिल्यापासून सत्ता इथं.
होय.
हम्म.
विकास कामं झाली का इकडं?
विकास त्यांचाच आहे पहिल्यापासून.
काय काय झालं?
रोड झाले, लाईट, रस्त्याचे खांब, लाईट.
बर.
अजून बरेच कामे झालेले आहेत.
होय.
कॉन्ट्रॅक्टर गेलेले आहेत.
होय.
हा, गोरगरिबाला मदत केलेली आहे त्यांनी.
होय.
हम्म.
काय काय केलं गोरगरिबाला?
घरं बांधून दिली तो, शाळा, परत शाळेचं काम केलं.
होय.
हम्म.
उमेदवार कोण आहेत?
उमेदवार सचिन आयवळे.
हा.
शिवसेनेचे ते भोसले.
हा.
असे आहेत.
अजून कोण आहेत? नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार समशेर नाईक निंबाळकर.
बर, कसं काय, 9 वर्ष निवडणूक होती?
हो.
होय, काय विकास कामं काय पाहिजे?
विकास काम आता रस्ते वगैरे.
हा.
दादांच्या ह्याने तर आता एवढ्या त्यांच्यानी चांगली कामं चालू झाली.
होय.
आमचा 4.
4 नंबर.
हा.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
उमेदवार का?
हा.
रुपाली जाधव.
हा.
आणि पप्पू शेख.
हा.
आणि नगराध्यक्षाचे अनिकेत राजे.
हा.
हा, हेच येणार आहे 100%.
होय.
हो.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे आमचे सब वार्ड आहेत म्हणणार, आमचं म्हणणार 100% आमचं.
होय.
पण विकास काम झाली का हो इकडं?
हो, त्यांच्या खाली होते ना.
होय.
आमचे साहेब आहेत ना, आमच्या साहेबांमुळे तर आमचे सगळे कामं होतात.
होय.
6 नंबर मध्ये या.
6 नंबर कुठं आलं?
6 नंबर मलटण मध्ये आलं.
होय.
हा.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
आता काय मला माहित नाही उमेदवार कोण कोण आहेत ते.
प्रचार सुरू आहे का नाही?
हा, चालू आहे, प्रचार चालू आहे. पण हा, प्रचारात बघतोय आपल्या गाडी येत्यात जात्यात.
चालू आहे का? तुमच्या घरी कोण आलत का नाही प्रचार कराय?
आलते.
कोण कोण आलत?
आलते की रामराजे आलते.
बर.
आणि कमलचे आपले हे इंद्राचं पोरग.
बर.
हा, ते आलते.
बर.
सगळेजण येत्यात जात्यात येत्यात जात्यात.
प्रचार करतायत.
प्रचार चालू या.
लय वर्षांनी निवडणूक झाली, आता 9 वर्षांनी निवडणूक होती या.
हो, बरेच वर्षातनं, म्हणजे मला वाटतं 8 वर्षातनं.
हो.
आता हे काय राजकारण यांचं, वरचं राजकारण चाललंय या.
हा.
वरचं राजकारण चाललं त्याच्यामुळे हे चाललंय या.
होय.
माग पुढं माग पुढं माग पुढं.
बर बर बर. कशी काय निवडणूक कशी काय चालली आहे?
निवडणूक बरी चालली या. किती सीटं लागतील हे सांगता येणार नाही.
3 नंबर वार्ड.
3 नंबर कोण होतो उमेदवार?
सचिन आयवळे.
हा.
सचिन आयवळेच.
अजून उमेदवार?
भोसले.
हा.
दोनच आहेत.
दोनच आहेत.
टॉपला दोनच आहेत.
प्रचाराला आलती की नाही?
आलते आलते.
कोण कोण आलत घरी प्रचाराला?
दोघं आलते.
बर.
चार चार वेळा आलते.
होय. नगराध्यक्ष पदाला कोण आहे?
अनिकेत राजे.
बर.
समशेरचे.
होय. कस काय विकास काम झाली का हो?
आमच्याकडे नाही एवढा विकास झाला.
नाही झाला?
नाही.
कस काय?
40 वर्ष आमची गटर तशीच आहे ती.
होय.
दाखवू का तुम्हाला?
नाही, आता दाखवायला राहू द्या, तुमच्या तुमच्या विश्वास आहे तसा.
हा.
काय
आता ह्या वर्षी बघू आता काय होते ते.
काय होईल नेमकं 3 तारखेचा निकाल घासून होईल का कसं असेल?
घासून नाही होणार.
हा, नाही होणार?
नाही होणार घासून.
होय. काय कुठल्या वार्डात प्रभागातला आहे?
3 नंबर वार्डातले आम्ही.
3 नंबर. कुठं शिकायला हो?
त्या काय इथं पलीकडे.
कोण कोण आहे तेव्हा उमेदवार?
सचिन आयवळे आहेत.
हा.
परत सिद्धार्थ आयवळे आहेत.
हा.
भोसले आहेत.
हा.
समशेर दादा आहेत.
हा. कस काय हवा कोणाची आहे?
हवा आपली दादांची, रणजित दादांची.
होय.
5 नंबरला ते काय नाटकळे एक आहे.
हा.
आणि दुसरे गायकवाड एक आहे.
हा.
आणि
नगराध्यक्ष पदाचं कोण उमेदवार आहेत?
आ
नगराध्यक्ष पदाचं?
नगराध्यक्षपद आपलं हे अनिकेत राजे.
हा.
समशेर निंबाळकर.
9.